सैनिक टाकळी येथील प्राचीन रामेश्वर मंदिरात पुराचे पाणी. धरण परिसरात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा, दूधगंगा, पंचगंगा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झालेली आहे. परिणामी सैनिक टाकळी येथील कृष्णा नदीच्या काठावर असलेले प्राचीन रामेश्वर मंदिर पाण्यानं भरलेलं आहे. स्थानिक ग्रामस्थांसाठी हे मंदिर खूपच महत्त्वाचं आहे. रामेश्वर मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे आणि येथे भाविकांची मोठी गर्दी होते. विशेषतः श्रावण महिन्यात सोमवारी महाराष्ट्र आणि शेजारील कर्नाटक राज्यामधून भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात. यावर्षी पहिल्यांदाच नदीचे पात्र ओसंडून वाहत असल्याने मंदिरात पाणी शिरलेलं असून मंदिरात सुमारे पाच फूट पाणी आहे. जवळच्या ओढ्याद्वारे पाणी मंदिरात शिरलेलं आहे. आणखीन जर पाण्याची पातळी वाढत राहिली तर दोन दिवसात संपूर्ण मंदिर पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी पौराणिक महत्त्व असणाऱ्या रामेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते. Bureau report, S B N Marathi, सैनिक टाकळी.